आमची भेट आणि माझं लग्न हा फक्त एक महिन्याचाच प्रोसेस होता की ते बघायला आले. मी पुण्यात राहत होते तेव्हा. पुण्यात माझं सगळं शिक्षण झालं, जन्म पुण्यातला आहे माझा. आणि असंच एक दिवस निरोप आला की ही फॅमिली बघायला येते. लहान होते मी, समजत नव्हतं म्हणजे ही सगळी प्रोसेस कशी होणार आहे काय, त्यामुळं थोडीशी भीती पण, दडपण पण होतं, एक वेगळं नर्वसनेस, उत्सुकता, अशा सगळ्या गोष्टी. It was a mix feeling खरं तर. पण आले, बघितलं. त्यावेळेस माझे सासरे होते भीमराव दादा, त्यामुळं त्यांना म्हणजे पहिल्यांदा मी त्यांनाच बघितलं. नंतर त्यांचा तो ऑरा इतका जबरदस्त होता की नंतर मी जे मान खाली करून बसलेले ते मी त्यावेळेस पण मी साहेबांना बघितलं नव्हतं. डायरेक्ट आठवड्यानंतर एंगेजमेंट झाल्यानंतर प्रॉपरली मी बघितलं.